हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे मी व्हिडिओ कुठं शूट करते ते आता. तर काही दादांना किचनमध्ये व्हिडिओ बनवलेले आवडत नव्हते, तर चांगलं पण नसतं किचनमध्ये व्हिडिओ बनवणं, म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी कुठे व्हिडिओ शूट करते ते. आणि आज मी केस हेअर वॉश केले आहे बघा, वाढले आहेत केस. मी पंख्याच्या हवाखाली सुकत आहे केस माझे, खूप छान सुकलेत. उन्हाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो केस सुकवायचा, लगेच सुकतात. हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये केस अजिबात सुकत नाहीत, त्यामुळं प्रॉब्लेम होतो खूप. तर दाखवते मी तुम्हाला. हॉलमध्ये बेड आणि सोफा होता, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करता येत नव्हतं. खूप अडचण होते घरामध्ये आणि पावसाळ्यात पण असं उजेड नाही पडत हॉलमध्ये. किचनमध्ये मोठी खिडकी आहे, त्यामुळं किचनमध्ये खूप छान उजेड पडतो, म्हणून मी तिथं बनवत होते व्हिडिओ. तर आता मी बेड काढून टाकला आहे, गॅलरीमध्ये फोल्ड करून ठेवला आहे बेडला. तर खूप मोकळी जागा झाली आता हॉलमध्ये, तर मी हॉलमध्येच व्हिडिओ बनवते आता. तर इथं बनवते बघा मी दरवाजापाशी व्हिडिओ. कॅलेंडर दिसतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, एक गादी अशी खाली फोल्ड करून ठेवली आहे आणि हा सोफा. आणि तुम्हाला दाखवती बेड कुठे ठेवला आहे तो फोल्ड करून. तर बघू शकता तुम्ही, इथं ठेवला आहे गॅलरीमध्ये, फोल्ड करून ठेवला आहे असा. खूप अडचण होती घरामध्ये. तर बघू शकता आमच्या गुलाबाच्या झाडाला खूप छान फुलं आलं आहे, पहिल्यांदाच आलं आहे फुल, खूप भारी दिसत आहे. तर खूप छान सपोर्ट करत आहे तुम्ही माझ्या व्हिडिओला, लाईक शेअर कमेंट करत आहे छान.
तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला तर मग बाय.